छत्रपती संभाजी महाराज. जसे छत्रपती शिवाजी महाराजांवरती वेगवेगळे चित्रपट जे आहेत ते येऊन गेले, तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जे आहेत यांच्यावरतीही एक एक नवीन नवीन चित्रपट जे आहेत जे आहेत ते आता येणार आहेत. त्याची सुरुवात देखील छत्रपती संभाजी या चित्रपटाद्वारे केलेली आहे आणि आता लगेच सोळा फेब्रुवारीला एक चित्रपट जो आहे आपल्या भेटीस येणार आहे, ज्याचे की नाव आहे शिवरायांचा छावा. दिग्पाल लांजेकर जे की ऐतिहासिक चित्रपट तयार करण्यासाठी मराठी इंडस्ट्रीमध्ये फेमस आहेत आणि चांगले चित्रपट जो की पावनखिंड आताही हायेस्ट ग्रॉसिंग मूवी आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये, त्या त्यासारखा चित्रपट ज्यांनी आतापर्यंत दिलेला आहे, तसेच डायरेक्टर याही चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. आता या चित्रपटाचे नाव आहे बघा शिवरायांचा छावा. नक्कीच छत्रपती संभाजी महाराज जे आहेत, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जे आहेत त्यांची एक टोटल आपल्याला म्हणायला गेलं तर बायोग्राफी, त्यांचा संपूर्ण इतिहास आपल्याला या चित्रपटामध्ये पाहावयास भेटणार आहे. खूप हाईप खरं तर या चित्रपटाची क्रिएट झालेली आहे. मागील काही दिवसापासून, महिन्यांपासून या चित्रपटाची हाईप चालू होती, कारण की पोस्टर रिलीज झाले होते. कोण या चित्रपटाचा खरं तर चित्रपटामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा रोल करेल यावरती खूप सारे डिस्कशन जे आहेत ते होत होते आणि फायनली आपल्याला समजलं देखील की कोण छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे ते करत आहे. तर आता बघा, खरं तर हा चित्रपट जो आहे याचा मूवीचा ट्रेलर मागेच रिलीज झाला होता. थोडा रिव्ह्यू करायला मला उशीर होत आहे, परंतु रिव्ह्यू जर करायला गेलं ट्रेलरचा तर मला तरी ट्रेलर जो आहे बऱ्यापैकी चांगला, छान, गुड वाटलेला आहे, मी असंच म्हणेल. नक्कीच खूप जणांच्या मी रिव्ह्यूज बघितले, कमेंट्स बघितल्या आणि एक व्हिडिओज देखील बघितले, तर खूप जण चित्रपटाच्या व्ही एफ एक्सबद्दल बोलतात की व्ही एफ एक्स असं आहे, तसं आहे, तसं आहे, वेगळ्या टाईपमध्ये बोलतात. परंतु मी एक व्ही एफ एक्सवरती किंवा त्यांच्या गोष्टीला असा विरोध करत नाही, परंतु एक खरं जर सांगायला गेलं तर मराठी चित्रपटांचे बजेट असते बघा दहा ते पंधरा कोटी रुपये, हायेस्ट दहा कोटी रुपये इतिहासात ऐतिहासिक चित्रपटावरती लावतात, जास्तीत जास्त पंधरा कोटी रुपये. आणि तेवढ्या बजेटमध्ये जर एखादा चित्रपट तुम्हाला डिलिव्हर करायचा आहे, सर्व कॉस्ट्युम्स असतील, सर्व काही असेल, तर नक्कीच थोडाफार विचार करावा लागतो. परंतु जेवढे बजेट भेटलेले आहे त्यामध्ये एक चांगली कृती त्यांनी केलेली आहे, मी असंच म्हणेल. नक्कीच व्ही एफ एक्स जे आहे ते काय टॉप टॉप नॉच नाही आहे. आपल्याला दिसून येतं की सेट आहे म्हणून वेगवेगळे किल्ले असतील, वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत दिसून येतं आपल्याला की ते किल्ले बनवलेले आहेत म्हणून, नकली आहेत म्हणून. त्यासोबतच सेट्स देखील ओळखू येतात. त्यासोबतच शेवटचा जो एक सिंहाचा सीन आहे, वाघाचा सीन आहे, तो देखील आपल्याला थोड्याफार लेवलवरती व्ही एफ एक्समध्ये कमजोर दिसून येतो. परंतु नक्कीच जेवढे बजेट त्यांना भेटले त्या बजेटवरती त्यांनी जो स्केलवरती मूवी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, एक त्याची मी दाद देईल. परंतु असं जर बघायला गेलं तर आपल्याला थोडंफार बेटर देखील V F V F एक्समध्ये करता येतं, कारण की खूप जणांनी ही गोष्ट देखील तयार झालेली आहे. कारण की जो एक हंबीरराव, सरसेनापती हंबीरराव हा चित्रपट आला होता, तो देखील कमी बजेटमध्ये एक चांगल्या लेवलवरती जे आहे ते तयार केला होता. त्यामध्ये व्ही एफ एक्स जे आहे चांगल्या लेवलवरती होते. तर नक्कीच थोडाफार ग्रँड लेवलवरती नेण्याचा विचार दिग्पाल लांजेकर यांनी या चित्रपटाद्वारे करावा असाच माझा विचार आहे. हा असेल किंवा याचा पुढचा चित्रपट त्यांनी जेवढे बजेट आहे त्यामध्ये एक चांगला विचार करावा, चांगल्या लेवलवरती न्यावा असंच माझे म्हणणे आहे.
चांगल्या लोकांना हायर करावं, जेणेकरून एका चांगल्या ग्रेट लेवलवरती आपला मराठी इंडस्ट्री जो आहे ते जाईल. परंतु ओव्हरऑल ट्रेलर जे आहे बऱ्यापैकी चांगले मला वाटलेले आहे. कॉस्ट्युम्स असतील किंवा डायलॉग्स असतील, डायलॉग डिलिव्हरी असतील किंवा म्युझिक असेल, एक चांगलं दिसत आहे चित्रपटामध्ये. तर नक्कीच मी या मूवीसाठी एक्सायटेड आहे. मला ट्रेलर बऱ्यापैकी चांगला वाटलेला आहे. तुम्हाला ट्रेलर कसा वाटला तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये जे ते सांगू शकता. Thank you.